ए उमा, अजून सोनी आली नाही. आज बी तिचा काय पत्त्या नाही. कुठं बाहेर गेली का?
काय माहित,
अगं तुझ्या शेजारीच राहते आणि तुला माहित नाही व्हय?
आपण नाही लक्ष देत तिकडं.
अहो नवरा बायकोच्या भानगडीत कशाला पडते ही तरी.
अगं कसली भानगड, आणि काय भांडण बिंडण झालंय का काय?
दोन्ही बाजून झालं तर भांडण, सुनीच्या घरात एकाच बाजून होतंय सगळं.
हम्म, सासू सासरा नवरा सगळे एका बाजूला, ही कशाला काय बोलल?
अगं पण कामावर दांड्या पडतात त्याचं काय?
तिच्या नवऱ्याला काय पडलंय त्याचं? घरात गोट्यात शेतात राबले म्हणजे झालं त्याचं काम.
इथं काम केलं तर पैसे मिळतात, हे कसं तिच्या नवऱ्याला पटल?
अगं पण हा पैसा घरातच जातोय ना, ती काय चेन करते वय ह्या पैशातनं?
आली आली.
अगं एकाच झाडाला किती पाणी घालशील? काय झालं अगं, तू घाबरलीस का एवढी?
काही नाही.
चल थोडी शांत बस. ये ये उमा, पाणी दे गईला. अगं काय झालं बोल तरी. ए मनीषा, जरा ते पॅकिंगचं काय झालं बघ ग जरा. अगं आज सपना मॅडम येणार आहेत.
होय बघते.
धर पाणी.
अगं आता तरी सांग काय झालं?
नका विचारू तिला काय, ती नाही काय सांगायची.
अगं का पण? अगं आपण इथं फक्त कामासाठीच नाही जमत, आणि अगं आपल्याला पैसा तर मिळवायचाच आहे, पण त्याआधी आपण मैत्रीण नाहीत का सांग बरं?
बया आता लय झालं रडायचं. रडायचं कशा पायी?
मला नाही जमायचं इथं कामाला यायला, तेच सांगायला आले होते.
अगं का पण चार पैसे मिळतात तर कशाला काम बंद करती?
वावरात जायला कोण नाही.
अगं घरात चार चार गडी माणसं आहेत, दीर आहे, नवरा आहे, सासरा आहे.
त्यांना तालुक्याला जायला लागतं.
कशाला? त्या दादासाहेबाच्या माग माग करायला होय?
ग्रामपंचायतीत पॅनल टाकायचं म्हणत होते.
मग सात बारा नावावर करून घे, सांग तुझ्या नवऱ्याला आणि त्या गडी माणसाला म्हणा बसा तुम्ही राजकारण करत.
हा.
नमस्ते मॅडम,
नमस्ते.
कशा आहात?
मी मस्त, तुम्ही सगळ्या कशा आहात?
मस्त
कसे काम चालू आहे सगळं?
चाललंय.
सोनी, काय झालं आज? काही मूडमध्ये दिसत नाहीये.
अहो कशी दिसेल मॅडम, नवरा म्हणला इथं कामाला नाही यायचं म्हणून.
का ग सोनी, तुला इथे चांगले पैसे मिळत आहेत की?
हम्म, तेच खूपच असेल.
ए गप ग, उगं काय बी बोलू नको.
अगं बरोबर बोलते ती. मला सांग, घरात सगळ्यात आधी लवकर कोण उठतं
मीच.
आणि सगळ्यात शेवटी कोण झोपतं?
मीच की.
आणि घरातलं सगळं उरकून मुलाबाळांचं कोण बघतं?
अहो दुसरं हाय कोण, मीच की.
घरातलं सगळं काम केल्यावर तू काय करतेस?
मग वावरत जाते.
वावरात? वावरात कशाला? आणि तिकडे काय काम करतेस तू?
अहो निम्म्यापेक्षा काम तर मॅडम हीच करती. आणि घरात दीर आहे, नवरा आहे, पण एकतर बांधावर बिड्या फुकत बसत्यात, नाहीतर उठ सूट त्या तालुक्याला पळत्यात. अहो राजकारणी आहे म्हणत्यात, म्हणूनच मी हिला सांगितलं सात बारा नावावर करून घे तुझ्या.
अगं बरोबरच बोलतीये ती. मला सांग, घरात आणि शेतात तर तूच काम करतीयस.
गोट्यात बी.
होय ना?
अहो मग घरातलं धारा पाणी, शेणगोटा, वैरण पाणी नको आहे करायला. आपलीच जनावर आहे ती.
हा, हेच मला तुला सांगायचं होतं. आपली आपली म्हणजे तुमच्या सगळ्यांचीच हो ना? शेत पण तुमच्या सगळ्यांचंच आणि घरही तुमच्या सगळ्यांचंच. मग सगळीकडे काम कोण करतंय?
मीच.
अहो मॅडम, हिला सांगून काय होणार आहे? खरं तर हिनं बी गोट्यातच राहायला पाहिजे. गरीब गाय नाही का ती? सासू सासऱ्याला करून घालायचं, मग नवऱ्याला दिराला वाढायचं, मग लेकरांसनी वाढायचं, सगळं झाल्यानंतर ही दारच्या कुत्र्याला जाऊन खाऊ घालायचं. बाहेर कुणी मागत करी आला तर त्याला द्यायचं, मग उरलं तर खाणार ही. <laughs>
अगे तुम्ही काय धातड काढताय? तुमचं काय लय वेगळं आहे होय ग?
खरंय, घरोघरी मातीच्या चुली. तुम्ही कळ सोसून पोरं जन्माला घालतात. अहो पण ती पोरं तुमचं नाव तरी लावतात का?
अहो मॅडम, तरी बरं सरकारनं आता कायदा काढलाय, बापा बरं आईचं बी नाव लावायचं पोरांना.
अहो हो, पण तेवढ्यानं काय होणार आहे? माझं माझं म्हणून तुम्ही घर स्वच्छ आणि नीट नेटकं ठेवता. अहो पण ते घर नावावर आहे का तुमच्या? ते सोडा, वाटीभर साखर मागायला जर शेजारीण आली तर तुम्ही ती तिला परत मागायला जातात. आणि ज्या वाटीवर दिलंय त्या वाटीवरती तुमचं नाव तरी आहे का? साध्या वाटीवर नाव नाही तुमचं आणि म्हणे तुमचा संसार. अहो कसला आला हा संसार?
अहो खरंच की हो मॅडम, अहो रेशनच्या लाईनीत उन्हातानात उभा राहायचा आम्ही, आणि कुटुंब प्रमुख म्हणून रेशन कार्डवर नाव कुठे आहे आमचं? अहो जळा नाना पाणी भरा ह्याच्यातच निम्मा जलम जातोय, पण जाताना कपाळावर फकस्त एक रुपया असतो या.
हो खरंय, मला तुम्हाला कुणालाही दुखवायचं नाहीये. पण बायांनो, मला सांगा, शेतातली दोन तृतीयांश कामं ही तुम्हीच करतात. वेचणी, पेरणी, भांगलणी, वाळवणी, काढणी, त्याला वारं घालून त्याला स्वच्छ करायचं काम सुद्धा तुम्हीच करता. अहो तयार झालेलं पीक सुद्धा बाजारात जाऊन तुम्हीच विकता. दूध सुद्धा डेअरीत जाऊन तुम्हीच घालतात. मग घर, शेत आणि गोठा हे तुमच्या नावावर का नाहीये?
अहो मॅडम, घरात काही कमी पडलं की लोकांच्या रानात मजुरीला जायला लागतं आमासनी.
बर, तिकडे पुरुषांना किती मजुरी मिळायची आणि तुम्हाला किती मिळायची?
अहो निम्मीच की, ते बी नवराच घेतोय, ते बी ॲडव्हान्स मध्ये. बरं झालं बाया तुम्ही बँकेचं कर्ज काढून दिलं, बचत गट बांधला, हाताला काम दिलं म्हणून तरी पुरतंय, नाहीतर आम्ही आहेच की बिनपगारी आणि फुलं अधिकारी.
अहो पण बचत गट सुरू झाल्यापासून थोडं तरी बदललंय ना, आणि सगळंच बदलतंय की हळूहळू. अहो कुटुंब प्रमुख म्हणून स्त्रीचं सुद्धा नाव रेशन कार्डावरती यायला लागलंय आणि घर दोघांचं हे सरकारी अध्यादेशानं नवऱ्याबरोबर बायकोचं सुद्धा नाव घरावरती सहमालक म्हणून लागायला लागलंय.
अहो समद खरं, पण नुसती नावं लावून काय होणार आहे?
मला सांगा, लहानपणापासून तुम्ही कुणाचं ऐकत आलेला
बापाचं.
आणि लग्नानंतर तुम्हाला कुणाचं ऐकावं लागतंय आणि म्हातारपणी तुम्हाला कुणाच्या आधारानं राहावं लागणार आहे?
नवऱ्याचं.
पोरांच्या.
मग हेच तर बदलायचंय ना आपल्याला, कारण लहानपणापासून तुम्ही फक्त आणि फक्त पुरुषांचंच ऐकतायत, कारण तुमच्या नावावरती एक छदाम सुद्धा नाहीये. तुमचं नाव जर एस सी टीला लागलं अहो तर तुम्हाला बोलायचा अधिकार येईल. घर दोघांचा हा ठराव जर ग्रामसभेत केला तर नवऱ्याबरोबर बायकोचंही नाव लागणार आहे.
खरंय बाया. ए बायांनो, आता रडून काय होणार आहे? अगं नवऱ्यानं मारलं आणि पावसानं झोडलं हे सांगायचं कुणाला? अगं आता हे लय जुनं झालंय.
अहो तेच तर सांगतीये, हिंसेच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे, आपले हक्क समजून घेतले पाहिजे, समानता आणली पाहिजे घरात आणि समाजात सुद्धा, आणि कायद्याचं ज्ञान हे घेतलंच पाहिजे. कळलं का? हम्म. चला घ्या बरं पटपट उरकून, आणि ती जी माती आहे ती सगळी पिशव्यांमध्ये भरून घ्यायची आहे, कळलंय?
मॅडम, हे बोनसाय म्हणजे नक्की काय हो?
अगं बोन्साय म्हणजे मोठ्या झाडाचं सूक्ष्म स्वरूप म्हणजे बोन्साय. आणि बायांचे सुद्धा विचार या झाडांप्रमाणेच खुंटवलेले आहेत.
मॅडम, सोनी आधी गरीब गाय होती, तुमच्या नॉलेज मुळे मार्की मत झाली तर.
पटतंय, समद पटतंय, पण ही सगळी माहिती मिळायची कुठं आणि त्यासाठी आम्ही बाया बापड्यांनी कुठं जायचं?
कुठे म्हणजे काय, मुक्तांगणला जायचं. दलित महिला विकास मंडळाच्या वतीने गेल्या तीस वर्षापासून कायदा सल्ला सहाय्य आणि केंद्र मुक्तांगणवर चालवलं जातं. फक्त महिलांसाठीच नाही तर अडल्या नडलेल्या प्रत्येकासाठी, अगदी पुरुषांसाठी सुद्धा. गरीब, ग्रामीण, झोपडपट्टीमध्ये राहणारे, अल्पसंख्याक सगळ्यांना या ठिकाणी मोफत कायदा सल्ला मिळतो आणि कोर्टामध्ये जायला सुद्धा मार्गदर्शन मिळतं. खरं तर समाजामध्ये पुरुषांच्या पेक्षाही अधिक स्त्रियांना सोसावं लागतं आणि म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे. स्त्रियांच्या डोळ्यामध्ये एक आग आहे, मनामध्ये प्रचंड राग आहे आणि तिने जर का ठरवलं तर रूढी परंपरा चुकीच्या ज्या आहेत त्याचा ती त्याग करेल तर समाज अधिक समृद्ध आणि सुखी आणि समाधानी होऊ शकतो.
हम्म.
कळलं का गं सोने? आता रडूबाई आणि रडायचं नाही, लढायचं.
खरं आहे तुमचं. भिकेत काय घ्यायचं नाही आणि हक्काचं काय सोडायचं नाही.
अरे वा, लगेच बदलायला सुरुवात. हम्म.
डोळ्यामधी राग आणि मनामधी आग, रीती भाती संस्काराचा केलाय मी त्याग. लाथाडल व्यवस्थेला बांधून या चंग, लाथाडल व्यवस्थेला बांधून या चंग. प्रवास माझा सुरू आहे मुक्तांगणच्या संग, प्रवास माझा सुरू आहे मुक्तांगणच्या संग.
वाकवायला आम्हा लावा तुमची ताकद, वाकवायला आम्हा लावा तुमची ताकद. बाईलय चिवट झुकता नाही झुकत, बाईलय चिवट झुकता नाही झुकत. डोळ्यामध्ये राग आणि मनामध्ये आग, रीती भाती संस्काराचा केलाय मी त्याग, रीती भाती संस्काराचा केलाय मी त्याग.